नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये जी सत्य परिस्थिती आहे, स्वतः अनुभवल्याशिवाय आपल्याला कळत नसते, ती परिस्थिती मी तुमच्यापुढे थोडक्यात मांडायचे प्रयत्न करतो. विद्यार्थी मित्रांनो, माझं पोटच भागत नव्हतं म्हणून युट्यूब चॅनल चालू केलंय असं नाही. कमेंट पाहतो मी, बऱ्याच लोकांचं चालू असतं की तुम्ही क्लासवाले धंदा मांडलाय, अमकं झालंय तमकं झालंय. अरे हा हो, आम्ही धंदा मांडलाय, पण सत्य परिस्थितीपर्यंत तुम्हाला पोहोचायचंच नाही. सत्य परिस्थिती तुम्हाला जाणून घ्यायचीच नाही. सत्यता काय असते ते जाणून घ्यायचं नाही म्हणून तुम्ही शिक्षक झाले, लक्षात घ्या. का तर हे सर्व लोक जर बघितलं, दोन तीन हँडगाळे घेतलेले. आज जर बघितलं शिक्षक भरतीमध्ये शिक्षक भरतीमध्ये सध्या स्थितीमध्ये टी आय टी टू मध्ये जर बघितलं तर वयोगटाचा जर विचार केला, तीस ते त्रेचाळीस वयोगटातील जास्तीत जास्त कॅन्डिडेट तुम्हाला लागलेले दिसतील. आणि सध्या विचारात घेतलं, सध्या मुलाखतीचा सेकंड राऊंड चालू आहे. मुलाखत सेकंड राऊंड. अरे मुलाखत आणि विना मुलाखत यातला फरक जाणून घ्या मित्रांनो, लक्षात घ्या. विना मुलाखत जे विद्यार्थी एखाद्या झडपीच्या स्कूलवर लागलेले आहेत, नो टेन्शन मित्रांनो, कुठलीच भीती नाही त्याला त्याच्या आयुष्यामध्ये. तोच विद्यार्थी एखाद्या संस्थेवर लागलेला आहे, त्याला थोडं थोडं पिळून खाल्लं जातंय आणि ही सत्य परिस्थिती आहे. जे लोक संस्थेवर लागलेत त्यांनी मला नक्की सांगावं, कारण त्याला सांगता येत नाही, बोलता येत नाही. तोंड दाबून बुक्क्याचा मार म्हणता येईल थोडक्यात. एक परिस्थिती सांगतो तुम्हाला, पण या कचाट्यातून सुटायचंय. आता जे नवीन तयारी करतायत ना, या कचाट्यातून सुटायचे, या मुलाखतीच्या कचाट्यामधून. पहिला मुद्दा म्हणजे वाईट कपड्यातला चोर माणूस म्हणजे संस्था चालक. तुम्हाला पण माहित आहे, मला पण माहित आहे. त्यांनी काय केलेलं आहे, जे काय आता ते सर्व लोक एकत्र आले त्यांच्या पॉवरवर, त्यांनी मुलाखत सह हा ऑप्शन निवडलेला आहे. मुलाखत सह त्यांच्याकडे समजा पाच जागा असतील, मुलाखत सह त्यांच्याकडे किती पाच जागा असतील, पाच जागेसाठी पाच इंटू टेन बरोबर पाच गुणिले दहा बरोबर पन्नास लोक बोलवले जातात. हे पन्नास लोकांपैकी दहा बारा लोक हे आधीच जाऊन तिथे काय करतात, त्या हेडमास्टरला किंवा संस्था चालकाला विनवणी करतात की आमचं सिलेक्शन करून घ्या. म्हणजे आपलेच लोक आपल्याच उन्यावर बसलेले आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. राऊंड लागला हो, सत्य परिस्थितीपासून वंचित राहू नका आणि येणाऱ्या आगामी तयारीसाठी जरा जोर लावून तयारी करा, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो मित्रांनो. असा व्हिडिओ बनवत नाहीत रे लोक, आणि मी घाबरत पण नाही कोणाला. काय होणार आहे, माझं युट्यूब चॅनल डिलीट करायला लावते.
होऊ द्या, काय व्हायचं ते उद्या, बाकी बघू आपण पुढलं पुढे. मुलाखतच दहा लोक आधीच सेटिंग लावायला जातात, सेटिंग लावतात आणि सेटिंग लावल्यानंतर त्यांची सुद्धा कशी पिळवणूक होते सांगतो. पहिला मुद्दा म्हणजे त्याच्या वीस संस्था आहेत, वीस पैकी कोणत्याही संस्थेवर तुम्हाला काम करता येईल. आम्ही कुठेही तुम्हाला संस्था देऊ. जो गरजवंत असतो काय त्याची चिंगी पुंगी काहीतरी भरून काय करतो तो गरजवंत कुठल्याही संस्थेवर काम करायला तयार होतो. समजा फॉर एक्झाम्पल तुमचं पुण्यामध्ये संस्था आहे, त्याला दरवर्षी म्हटलं जातं तुला मी पुण्यामधून हलवणार आहे, दुसऱ्या संस्थेत टाकणार आहे, मी तुला पुण्यामधून हलवून डायरेक्ट नगरच्या संस्थेला टाकतो. मग तो व्यक्ती काय विचार करतो, अरे यार पुण्यातून जाणं शक्य नाही, लेकर बाळ सगळे सेट आहेत, सर काहीतरी चेंगू पुंगू घ्या ना. मग त्या वर्षी त्याची पिळवणूक चालूच, बरोबर. दरवर्षी तो कोचत राहतो. म्हणजे दोन पगारी तुम्हाला संस्था चालकाच्या माथ्यावर माराव्या लागतील. अंदाजित सांगतोय, याच्यापेक्षा जास्त पण असू शकतील, याच्यापेक्षा कमी पण असू शकतील. देव माणूस एखादा संस्था चालक असेल तर खरंच मी त्यांना प्रणाम करतो. तुम्हाला पण या शिक्षण क्षेत्रामधले देव माणसं माहित असतील तर मला सुद्धा कमेंट करून सांगा. आपण त्यांचा आपल्या चॅनलच्या माध्यमातून शाब्दिक सुमनानी शाब्दिक सुमनानी सत्कार ठेवू. म्हणजे मित्रांनो, सर असं का बोलतोय? अरे सत्य परिस्थिती, विद्यार्थ्यांची जेव्हा मुलाखत होती तेव्हा विद्यार्थी मला फोन करून सांगतात, सर ही परिस्थिती अशी अशी आहे, ही परिस्थिती कधी सुधारणार? अक्षरशः रडतात काही विद्यार्थी. पण प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ करून त्यांची भावना लोकांपर्यंत पोहोचवता येत नाही. मी शब्द मध्ये तो भावना पोहोचण्याचं काम करतो. दुसरा मुद्दा विद्यार्थी मित्रांनो, याला सुद्धा आपल्याला पर्याय एक म्हणजेच स्टडी. याला काय पर्याय आहे? अभ्यास. तुम्हाला अभ्यास, तुमचं ज्ञान हे या कचाट्यातून सोडवू शकतं, अदरवाईज काही सोडवू शकत नाही. आता बरेच विद्यार्थी एक ते बारा पर्यंत तुम्हाला कुठल्याही वर्गावर सिलेक्ट होता येतं, तुमच्याकडे ती कॅपॅसिटी या या घटकातून बनत असते, लक्षात ठेवा. बीएड वाला काय म्हणतोय, मी टीईटी पास झालो किंवा नापास झालो, मी सीटीईटी पास झालो किंवा नापास झालो, मला काहीच फरक पडत नाही, मी टी I T exam देऊ शकतो. अरे बाबा, तू टी I T exam देऊ शकतो, पण या कचाट्यात सापडतो ना, भविष्यात तू खरं रिअल मध्ये शिक्षक होऊ शकतो का? तुझ्या आई वडिलांची पुंजी तिथे द्यावी लागणार आहे आणि दरवर्षी तुला तुझी पिळवणूक झालेली दिसणार आहे. त्यामुळे मित्रांनो, सिलेक्शन होत असताना तुम्ही एक काम करायचंय की शक्यतो आपलं झडपीवर सिलेक्शन होण्याचे लायकीचे मार्क मिळवायचे मित्रांनो, लक्षात. आणि त्याची सुरुवात आत्तापासून आपली ठेवायची आहे. अजून सुद्धा तुमची वेळ गेलेली नाही. आता रेट वगैरे तुम्ही मुलाखत देऊन येत असाल ते सर्व माहितीच असेल तुम्हाला.
एवढा घाणेरडा प्रकार मी आयुष्यामध्ये कधी बघितला नाही. विद्यार्थी अक्षरशः जिथे गेलो तिथे ढसा ढसा रडले समोर. आणि हे कधी सुधारणार आहे परमेश्वरालाच माहित मित्रांनो. आणि सर्व काही राजकारणी लोक आहेत, आपण काहीच करू शकत नाही, लक्षात घ्या, आपण काहीच करू शकत नाही. पहिला मुद्दा, मुलाखत ज्यांचं ज्यांचं जायचंय त्यांनी बाबा डेमोची व्यवस्थित तयारी करून जावा, कारण तुम्हाला डेमो घ्यावा लागतो. आता बऱ्याच लोकांचं घरी बसून बीएड किंवा डीएड झालेलं आहे, त्यांना डेमोचं काहीच अंदाजा नाही, परीक्षा पास झालेत पण डेमो घेण्यास इतपत त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स नाही. तो कॉन्फिडन्स निर्माण करावा, आत्तापासून करावा, या कचाट्यातून वाचावं. आणि विद्यार्थी मित्रांनो, आगामी टी आय टी थ्री मध्ये जे काय मार्क आपल्या पदरात पडणार आहेत, निकाल लवकरच लागणार आहे, त्या मार्काला धरून आपण कोणत्या प्रोसेसमध्ये आहे अपडेटेड राहावं. आपले चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, कृपया करून शिक्षक भरतीला सिरियस घ्या. जागा येतील आणि भुरकून उडून जातील, पण जागा शंभर टक्के येतील, त्या लायकीनुसार आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. जय महाराष्ट्र, धन्यवाद.